भारत विरूध्द इंग्लंड कसोटी मालिका आपण टी व्हीवरती कोठे पाहाल आणि मोबाईलवरती कोठे पाहाल, आपणास पैसे द्यावे लागणार, फ्रीमध्ये आपणास कोठे पाहायला मिळणार, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, वीस जून पासून भारत विरूध्द इंग्लंड या कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. यामध्ये पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. यामध्ये शुभमन गिल हा भारताचा कर्णधार असणार आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतलेली आहे. तर शुभमन गिल कर्णधार आणि ऋषभ पंत ह्या या सिरीजचा व्हाईस कॅप्टन असणार आहे. तर मित्रांनो, प्रथमच मोबाईलवरती वेगळ्या प्लॅटफॉर्मवर आणि टी व्हीवरती वेगळ्या प्लॅटफॉर्मवर हे सामने आपणास पाहायला मिळणार आहेत. तर टी व्हीवरती टी व्हीवरती याचे राईट्स सोनी नेटवर्क यांच्याकडे गेलेले आहेत. तर सोनी नेटवर्कवरती आपणास हे सामने पाहायला भेटतील आणि मोबाईलवरती आपणास हॉटस्टार या चॅनलवरती हे सामने पाहायला भेटतील. या ॲपवरती हे सामने पाहायला भेटतील. जिओ हॉटस्टारला आपण I P एलमध्ये प्लॅन मारलेलाच असेल, त्या प्लॅनवरच आपणास आता हे सामने पाहायला भेटणार आहेत. या या मालिकेसाठी वेगळा प्लॅन आपणाला आपणास मारायची गरज नाही. तर टी व्हीवरती आपणास सोनी नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार येथे भारत विरूध्द इंग्लंड ही मालिका आपणास पाहायला भेटणार आहे. ही मालिका दुपारी या मालिकेचे दुपारी अडीच वाजता सामने सुरू होणार आहेत. इंग्लंडमध्ये असल्यामुळे दुपारी अडीच वाजता या मालिकेचे सामने सुरू होणार आहेत. तर टी व्हीवरती सोनी नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार येथे हे सामने आपणास पाहायला भेटतील.